नमस्कार, मी कविता. इंडियन टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत. पाहूया शहरातील ठळक घडामोडी. पाहूया शहरातील सविस्तर वृत्त न्यूज रिपोर्टमध्ये. तिरमली समाजच्या वतीने कल्याणमध्ये ठाण्या मुंबईतील तिरमल समाज एकत्र येऊन हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन तिरमल मुंबई ठाणा विभागीय प्रमुख हिरालाल रामदास शिंदे, तिरमल सामाजिक सेवा संस्था महाराष्ट्र राज्य तिरमले छगन किसन, उपाध्यक्ष जयश्री हिरालाल शिंदे, उपाध्यक्ष नाना गंगाराम तिरमली, जय हिरालाल शिंदे, दीपाली शिंदे, शोभना शिंदे, मनोहर माळी आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचा हेतू एवढाच होता की आपला समाज जो विखुरला आहे तो एकत्र यावा. तिरमली रामदास शिंदे व जयश्री शिंदे यांनी गेल्या वर्षीपासून हा उपक्रम चालू केला, जेणेकरून आपली तिरमल समाज एकत्र येईल. Bureau report, Indian T V news.
मी छगन किसन तिरमले, तिरमल सामाजिक सेवा संस्था महाराष्ट्र राज्य ही नोंदणीकृत संस्था असून या संस्थेचा उपाध्यक्ष म्हणून तिरमल समाजासाठी आम्ही महाराष्ट्रभर वेगवेगळ्या जिल्ह्यांच्यामध्ये सभा आयोजित करून समाज संघटित करून समाजातील शिकलेल्या मुलांच्यासाठी आणि तळागाळातील लोकांच्यासाठी समाजसेवा करणे.
हॅलो, मी जयश्री शिंदे. हे माझे मिस्टर हिरालाल शिंदे. आम्ही तिरमल समाजाचे काम करायला या वर्षापासून सुरुवात केली. आम्ही सुरुवात मागच्या वर्षी केली, हळदी कुंकूचा समारंभ केला. आता हे आमचं दुसरं वर्ष आहे. आपला समाज इथे खूप आहे मुंबई, ठाण्यात, पण तो एकत्र नाही आहे. तर ते एकत्र करायला काय करू शकतो म्हणून मी एक सुरुवात, छोटीशी सुरुवात म्हणून आम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम सुरू केला आहे. मागच्या वर्षी आमचं पहिलंच वर्ष होतं, हे दुसरं आहे. बघू आता आम्ही पुढे पुढे काय काय करू शकतो तसं आम्ही करणार. आता बाकी हे सांगतील.
मी हॅलो मी ठाणे आणि मुंबई विभागी विभागीय प्रमुख म्हणून आपल्या स तिरमल समाज संस्थेचा एक प पद अधिकारी आहे. आणि मला आम्ही याचं प्लॅनिंग केलं होतं की आपण मुंबई, ठाणा, रायगडमध्ये भरपूर आपला तिरमल समाज आहे, त्यांना एकत्र कसं आणायचं म्हणून पहिल्यांदा आम्ही व्हॉट्सअप ग्रुप तयार केला. त्या माध्यमातून आम्ही प परत हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू केला. त्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात पहिला अगोदर फक्त महिलांना बोलवलं होतं मागच्या वर्षी. यावेळेस आम्ही पूर्ण पुरुषांना आणि महिलांना दोघांना एकत्र आणण्यासाठी हा कार्यक्रम केला आहे.
तर या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास पुढील क्रमांकावर संपर्क साधू शकता, nine three two zero four two zero four two zero. तर आता वेळ झाली निरोप घेण्याची. नमस्कार.